त्यांच्या बैठक पहिल्यांदा अक्षय मागे हो ना दोन वेगळ्या गोष्टी एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला चौथ्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सत्वाना वागावं लागेल बरोबर आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं मी त्या गुन्हे करणं गरजेचं केली पाहिजे असं मला असं वाटत दोन लसूतांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतात बहुतेक सगळ्यात आहे त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी पोहोचतात त्यांना खायला खालू नये त्याच्यासाठी म्हणून हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर शब्द खायला कारण असेल तर मला असं वाटतं की त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं तर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की जरा खायला घालू नका त्याच्यानंतर जर समजा उगा गर्भच्या नावा झाली जर तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीच्याही तशाच वागायला सुरुवात करणार आणि मग मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन त्याच्यानंतर मराठी आपल्याला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती कारवाई झाली नाही आणि हे सगळे लोडाबिढासारखे जी माणसं मध्ये येत आहेत कळलं का तेवढा मंत्री आहेत त्यांच्या समाजाचे मंत्री नाही येते त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्याबिरा काय आणल्या असेल मला असं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे काल जे काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची आणि पत्रकारांना पण महत्व घेतले मला असं वाटतं हा काय प्रचार आहे मला कळलेलं नाही परंतु सरकारला नेमकं आहे आणि आयटी मधून या सगळ्या निवडणुकीसाठी म्हणून सगळं समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी तिकडे लागते का बघितली त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबुतर बरं का आता माहित आहे कुठ कुठच्या प्राणी परत येतात याच्यामुळे आमच्या लोकांना सांगितलं ते चालू आहे आपण पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार द्यायच आणि कोणी काय खावंच आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करतो म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचा स्वातंत्र्य नाही म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची पदवी आणतायत मला असं म्हणतात की हेच विरोध म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक म्हणजे आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो मग स्वातंत्र्य म्हणतात तुम्ही बदली कशी काय आणताय आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नाही कोणत्या सरकारने सांगू खाल्लं पाहिजे आणि पुढे काय नाही खाल्लं पाहिजे नाही आता कोणाकडे तरी ऐकलं की तो एकोणीशे अठ्ठ्याऐंशी साली पाहिजे काय जा वगैरे आलाय मला असं वाटतं तो अठ्ठ्याऐंशी साली आणला असेल नाही तर आता आणला असेल मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सोळा सतरा मतदार सोळा सतराय महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी पुन्हा तपासणी झाली पाहिजे झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतात